पंतप्रधान मोदींची सभा, तीही प्रचाराची सभा. आता अशा सभेत नेत्यांना बोलायला वेळ मिळत नाही तर मागणी करण्याचा प्रश्नच येत नाही. पण राज ठाकरेंनी महायुतीच्या शिवाजी पार्कवरच्या सभेत मोदींच्या समोर मागण्या करण्याचं धाडस दाखवलं. मागण्याही साध्यासुध्या नव्हत्या. डायरेक्ट मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणं, मराठ्यांचा इतिहास देशातील अभ्यासक्रमात समाविष्ट करणं, 18 वर्षांपासून प्रलंबित असणारा मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न निकाली लावणं यासह 5 प्रमुख मागण्या राज ठाकरेंनी मोदींच्या उपस्थितीत केल्या. पण या मागण्या नेमक्या आहेत काय? या मागण्यांचा इम्पॅक्ट कसा पडू शकतो? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. महायुतीच्या सभेत राज ठाकरेंनी केलेली पहिली मागणी होती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यातील सगळेच पक्ष ही मागणी लावून धरतायत. त्यातही मनसे आणि शिवसेना हे दोन प्रादेशिक पक्ष या मागणीसाठी नेहमी जोर लावताना दिसलेत. त्यामुळे मोदींच्या सभेत मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा मुद्दा उपस्थित करून राज ठाकरे यांनी मुंबईतील मराठी बांधवांना साथ घातली आहे. उद्धव ठाकरे गट नेहमी मराठी विरुद्ध गुजराती तसंच मराठी अस्मितेचा मुद्दा मोठा करत असतो. पण राज ठाकरेंनी अभिजात भाषेचा दर्जा उपस्थित करून मराठी भाषेचे राखणदार फक्त उद्धव ठाकरे नाहीत हे स्पष्ट केलं. यामुळं मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून जे एकगठ्ठा मतदान उद्धव ठाकरेंकडे गेलं असतं त्या मतांमध्ये आता राज ठाकरे यांच्या मागणीमुळं फूट पडू शकते. या मतांमध्ये फूट पडली तर महायुतीच्या उमेदवारांचा फायदा होऊ शकतो. कारण मुंबईतील उत्तर भारतीय, गुजराती किंवा नॉन मराठी मतदार हे नेहमीच भाजपच्या पाठीशी राहिल्याचं दिसून आलेलं आहे. आता यामध्ये मराठी मतांची भर पडल्यामुळं महायुतीच्या उमेदवारांना याचा बूस्टर मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. राज ठाकरेंनी केलेली पुढची मागणी म्हणजे मुंबई गोवा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण करा. साधारण वर्षभरापूर्वी पनवेलमध्ये घेतलेल्या सभेनंतर मुंबई गोवा महामार्गासाठी राज ठाकरे आक्रमक झाले होते. तेव्हा मनसैनिकांनी आक्रमक होत कंत्राटदाराचं कार्यालय फोडलं होतं. त्यानंतर राज ठाकरेंनी कोकण जागर यात्रेच्या माध्यमातून कोकणी माणसाशी संवाद साधला आणि आता तोच मुद्दा त्यांनी मोदींसमोर मांडला. मुंबईत लाखोंच्या संख्येनं राहणाऱ्या चाकरमान्यांसाठी मुंबई गोवा महामार्ग हा जिव्हाळ्याचा आणि गरजेचा विषय आहे. केंद्रात मोदींचं सरकार आल्यावर नितीन गडकरींच्या माध्यमातून देशभरात रस्त्यांचं जाळं विणण्यात आलं. मात्र मुंबई गोवा महामार्ग काही पूर्ण झाला नाही. या बाबतीत आपलं अपयश अगदी गडकरींनी सुद्धा बोलून दाखवलंय. त्यामुळं मुंबईतल्या 6ही मतदारसंघात प्रभावी असणाऱ्या कोकणवासियांना महायुतीच्या विरोधात जाण्यासाठी हा मुद्दा महत्त्वाचा ठरला असता. पण राज ठाकरेंनी थेट मंचावरून मोदींकडे महामार्ग लवकर पूर्ण करा अशी अपेक्षा व्यक्त करत मोदी सरकार पुन्हा आलं तर हा प्रश्न सुटेल असं अप्रत्यक्ष आश्वासन देण्याचा प्रयत्न केला.
थोडक्यात मुंबईत प्रभावी ठरणाऱ्या कोकणवासियांच्या जवळचा असणाऱ्या मुद्द्याला हात घालत राज ठाकरेंनी आपण महायुतीला पाठिंबा देण्यामागं विकासाचा मुद्दा असल्याचं एकीकडे स्पष्ट केलं आणि दुसरीकडे मुंबईतली कोकणवासियांची व्होट बँक महायुतीकडे खेचण्याचा प्रयत्नही केला. राज ठाकरेंची पुढची मागणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना पूर्वीचं ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी समिती स्थापन करण्याबाबत. या मागणीतून राज ठाकरे यांनी मराठी अस्मितेला हात घातला. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गडकिल्ले बांधले. इथल्या सगळ्याच जाती धर्मातील लोकांवर छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रभाव आहे. महाराजांचे गडकिल्ले म्हणजे महाराष्ट्राचा जीव की प्राण. त्यात राज ठाकरेंनी अरबी समुद्रातल्या शिवस्मारकापेक्षा ही गोष्ट गरजेची आहे अशी मांडणी केली. राज ठाकरेंनी शिवाजी महाराजांचं स्मारक म्हणून गडकिल्ल्यांचं वैभव जपण्याची मागणी करत मराठी अस्मितेला साथ घातली. गडकिल्ल्यांच्या अवस्थेबद्दल वारंवार प्रश्न उपस्थित करूनही ठोस भूमिका घेतली जात नाही. अशावेळी थेट मोदींच्या समोर हा मुद्दा मांडत राज ठाकरेंनी मराठी मतदारांवर प्रभाव तर टाकलाच, पण शिवरायांचा वारसा जपण्याचं धोरण ठेवण्याची अपेक्षाही व्यक्त केली. राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून देशातल्या शालेय अभ्यासक्रमात मराठ्यांचा इतिहास समाविष्ट करण्याची मागणी केली. ही मागणी करत राज ठाकरेंनी छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठ्यांचा इतिहास संपूर्ण देशातल्या पुढच्या पिढीला कळावा अशी अपेक्षा व्यक्त केली. शालेय अभ्यासक्रमातून महाराजांचा आणि मराठ्यांचा इतिहास वगळण्यात आल्याची तक्रार गेली अनेक वर्ष करण्यात येते. महाराष्ट्रात मराठ्यांचा इतिहास शिकवला जात असला तरी मराठ्यांचा इतिहास हा फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित नसून तो संपूर्ण भारताचा इतिहास आहे. हाच इतिहास देशभरातल्या सगळ्या शाळांमधल्या सगळ्या भाषांमध्ये शिकवण्याच्या राज ठाकरेंच्या या मागणीमुळं महाराष्ट्र धर्म हाच राष्ट्रधर्म असल्याची लाईन अधोरेखित झाली. आपल्या प्रचारातून उद्धव ठाकरे महाराष्ट्र धर्माची लाईन मोठी करताना दिसतात, पण राज ठाकरेंनी पंतप्रधान मोदींसमोर शिवाजी महाराजांचा अभ्यासक्रम देशातील शाळांमध्ये शिकवावा अशी मागणी करून महाराष्ट्र धर्माचा मुद्दा फक्त उद्धव ठाकरे यांच्याकडे नाही हे अधोरेखित केलं आणि आपण महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी काय करू इच्छितो हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला. यानंतर राज ठाकरेंनी केलेली मागणी होती सुरक्षेच्या संदर्भातली. अनेक देशभक्त मुसलमान आहेत जे देशावर प्रेम करतात, पण काही मुठभर आहेत जे उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला पाठिंबा देत आहेत, कारण त्यांना गेल्या 10 वर्षात डोकं वर काढता आलेलं नाहीये, असं म्हणत राज ठाकरेंनी या मुद्द्याला हात घातला. राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून देशभक्त मुसलमान आणि देशासाठी विघातक लोक अशी विभागणी केली. राज ठाकरेंच्या या भाषणाचा स्वर बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा होता. बाळासाहेब आपल्या भाषणात जे मुसलमान भारत देशाला मानतात ते मुस्लिम देशभक्त आहेत अशी मांडणी करत असत, पण जे भारताविरोधात काम करतात त्यांच्यावर बाळासाहेब टीकाही करायचे. आपल्या भाषणात हाच मुद्दा राज ठाकरेंनी उपस्थित करून बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाकडे जाण्याचा प्रयत्न केला, कारण बाळासाहेबांचं हिंदुत्व देशभक्त मुस्लिमांचा द्वेष करत नाही. आपल्या भाषणात पुढे राज ठाकरेंनी ओवेसी सारख्या ज्या अवलादी आहेत त्यांचे अड्डे तपासा, माणसं घुसवा, सैन्य घुसवा आणि देश सुरक्षित करा अशी मागणी केली. यातून राज ठाकरेंनी सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केला.
मुंबईच्या दृष्टीनं सुरक्षा किती महत्त्वाची आहे हेच ठसवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. राज ठाकरेंच्या या भाषणामुळं हिंदू आणि मुस्लिम ध्रुवीकरण होऊन याचा फायदा महायुतीला होऊ शकतो असं बोललं जात आहे. सोबतच राज ठाकरेंनी सुरक्षिततेचा मुद्दा उपस्थित करून जी हिंदू मतं उद्धव ठाकरे यांच्याकडे सहानुभूतीमुळे जात होती, ठाकरेंच्या मतांचं जे वोट ट्रान्सफर होऊ शकलं असतं तेही रोखल्याचं बोललं जात आहे. या 5 मागण्या आणि त्यांच्या इम्पॅक्ट सोबतच राज ठाकरे यांनी आपण महायुतीसोबत का आलोय हे देखील आपल्या मागण्यांच्या माध्यमातून ठामपणे मांडलं. विरोधकांवर टीका करण्यासोबतच त्यांच्या भाषणाचा कल मराठी माणसांच्या मागण्यांवर जास्त राहिला. पुढच्या 5 वर्षात या मागण्या पूर्ण होतील अशी आशाही त्यांनी पंतप्रधानांसमोर व्यक्त केली. तसंच मी महायुतीसोबत गेलो असलो तरी मराठीचा मुद्दा सोडलेला नाही, उलट मराठी माणसाच्या मागण्याच पूर्ण करण्यासाठी आपण महायुतीत आलोय असा संदेश त्यांनी आपल्या भाषणातून देण्याचा प्रयत्न केला. अशा चर्चा त्यांच्या भाषणानंतर होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंच्या या मागण्यांचा नेमका काय परिणाम होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.